पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचं गूढ वाढलं. पंढरपूर आषाढी एकादशीला काही दिवस उरलेले असतानाच आता वैष्णवांना विठ्ठल भक्तीची ओढ पृथ्वीच्या या वैकुंठाला खुणावताना दिसत आहे. यंदाची आषाढी किंबहुना इथून पुढे सर्वच दिवस या मंदिरात येऊन विठुरायाचं रूप न्याहाळणं एक खास अनुभूती देऊन जाणार आहे. कारण जवळपास सातशे वर्षापूर्वीचं विठ्ठलाच्या या सुरेख मंदिराचं मूळ स्वरूप नुकतंच समोर आले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असताना मंदिराच्या गाभाऱ्यासमोर असणारा एक खचलेला दगड हटवताच तिथं एक तळघर आढळून आलं. सध्या पुरातत्व विभागाचे अधिकारी या तळाघरची पाहणी करणार असल्याचं सांगितलं जात असून त्यानंतर पुरातन काळातील बरीच माहिती, रहस्य समोर येणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन घेऊन ज्यावेळी आपण हनुमान दरवाजातून बाहेर पडतो तेव्हा तिथं डाव्या हाताशी असणाऱ्या जागेत गुरुवारी मध्यरात्री काम करत असताना दोन खचलेले दगड आढळले. हे दगड हटवले असता तिथं खालच्या बाजूला जाणाऱ्या पायऱ्या आढळल्या, जिथं हे तळघर असल्याची शक्यता मंदिर प्रशासनाकडून वर्तवण्यात आली. हे तळघर त्या काळात कशासाठी वापरलं जात होतं, तिथं कोणत्या मूर्ती आहेत का आणि या आणि अशा अनेक प्रश्नांचं उत्तर लवकरच या तळघरामुळे समोर येणार आहे.
जसं दुपारी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगितलं की काल रात्री जतन दुरुस्तीचं काम करताना एक खोली सदृश्य काहीतरी आढळून आलं. त्याच्यानंतर मन काम करायचं आहे लवकर. हां, जसं दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक खोली सदृश्य वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचा एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तिथे दिसून येतात. थोडं मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहे आणि काही नाणी आहे, जे मॉडेल नाणी असेल पाच पैसे दहा पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. आत्ता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही. ते आत समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल. दगडाच्या दगडाच्या मूर्ती. हो,
ते आता
नाही, एकदम तातडीने तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू, तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणत्या काळात आहे. एक सहा बाय सहा फुटाचं चेंबर आहे.
खाली जाताना इथं सिमेंटचं बांधकाम दिसतंय, म्हणजे हे.
नाही, सिमेंटचं नाही आहे, चुन्याचं प्लास्टर आहे. हां,
अशी आता एकच खोली आहे की अजून काही शक्यता आहे त्या
आता तरी एकच असं नाही सांगता येणार. आता जे कामात जे ऍक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे.
त्या दृष्टीने काही शोध घेतला जाणार आहे का अजून काय दगड अजून स्थापन करायचं आहे?
नाही, आता ते आम्ही मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमधून, त्याच्यामुळे पलीकडे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही.
त्या इतर भागामध्ये असा शोध असणार
असं तर आता सगळीकडे जवळपास तर आपण फरशीचं काम केलेलं आहे.
हा.
हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला आहे, बाकीच्या तर फरशी काढूनच आपण रिपेअर केलेला आहे, त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही, पण तरी आपण एकदा चेक करायला काही हरकत नाही.